एका मोठ्या न्यूज एजन्सीनं थेट एका युट्यूबरवर खटला दाखल केला. मुद्दा आहे कॉपीराईट आणि ब्रँड इमेजचा. पण यामागे आहे एक मोठा प्रश्न, भारतात Fair Dealing म्हणजे काय आणि युट्यूबवरील कॉन्टेंट क्रिएटर्स याला कसं सामोरं जातात? गोष्ट सुरू होते जेव्हा ANI Mohak मंगलच्या युट्यूब चॅनलवरील काही व्हिडिओंवर आक्षेप घेतो. ANIच्या म्हणण्यानुसार त्यांच्या एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ फुटेजचा वापर मोहकनं त्यांच्या परवानगीशिवाय केला आणि तो वापर म्हणजे कॉपीराईटचं उल्लंघन. त्यामुळे युट्यूबकडे तक्रार केली गेली. युट्यूबच्या कॉपीराईट पॉलिसी अंतर्गत काही व्हिडिओंवर स्ट्राईकही आला आणि ते हटवण्यात आले. पण मोहक मंगलने त्याला उत्तर दिलंय आणि फेअर डिलिंगचा मुद्दा मांडलाय. भारतीय कॉपीराईट कायदा 1957 नुसार काही विशिष्ट वापर, जसं की टीका, पुनरावलोकन आणि वर्तमान घटनांचं वृत्तांकन, यामध्ये मूळ कॉन्टेंट किंवा व्हिडिओ अथवा फोटोंचा जो वापर आहे तो वैध मानला जातो. पण ANIच्या मते मंगलने त्यांच्या फुटेजचा वापर केवळ टीका करण्यापुरता केला नाही, ज्यामुळे ANIचं आर्थिक नुकसान झालं, ब्रँड इमेज खराब झाली. या आधीही अशा केसेस घडल्यात, उदाहरणार्थ TV Today आणि न्यूज लॉन्ड्री. त्यावेळी दिल्ली हायकोर्टानं फेअर डिलिंगचा आधार मान्य केला होता, कारण टीका समाजहितासाठी आणि प्रामाणिक होती. पण या प्रकरणात आता आणखी एक मुद्दा पुढे आलाय, तो म्हणजे De Minimis प्रिन्सिपलचा. तुमचं मत काय? टीका मोकळेपणानं करता यावी का, की कॉपीराईट अजून कडक व्हावा? कमेंटमध्ये नक्की सांगा.